तर मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. खरं तर खतरनाक असा ट्विस्ट आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. इकडे मात्र आता त्या ऐश्वर्याचं सत्य सगळ्यांच्या समोर आल्याच्या नंतर अमृता आणि त्रिलोतमा तर खचूनच जातात. त्यांना कळत नसतं की आपल्याच नशिबामध्ये अशा गोष्टी देवाने का लिहून ठेवल्या असतील. अमृता तर खूप रडत असते. आतापर्यंत तर अमृताला बाळही झालं असतं आणि ते खूप मोठंही झालं असतं, पण हे सगळं त्या ऐश्वर्यामुळे थांबलं होतं. आणि ऐश्वर्याला मात्र त्रिलोतमा तिची मुलगी मानायची. तिला वाटत होतं की खरंच बिझनेस माइंडेड आहे, ही पुढे चालून माझं नाव मोठं करीन, पण तिनं तसं काहीच केलं नाही आहे. आता त्यावेळी त्रिलोतमाने तिला मात्र घराबाहेर काढण्याचाच आता निर्णय घेतलेला असतो. पण आता भैरवीने मात्र मस्त प्लॅन केलेला असतो, त्या ऐश्वर्याला घुमवलेलं असतं आणि तिचाच प्लॅन तिच्यावरच पलटवलेला असतो. ऐश्वर्याला वाटत असतं की ही भैरवी खूपच चांगली आहे, ही माझा फायदा करेल, पण भैरवीनं तसं अजिबात केलं नाही. तिनं मात्र तिच्यामध्ये ना खूप मोठे बदल केले. मेंदळ्यांच्या घरी आली. आता सावली आणि त्या भैरवीने मिळून त्या ऐश्वर्याचं सगळं भांडं फोडलेलं असतं. घरातले इतर मेंबर तीही मात्र खूप दुखावले जातात. त्यांना कळत नसतं आपल्या फॅमिलीमध्ये झाले कित्येक दिवस थोडीही शांतता नाही, सगळी अशांतता चालू आहे. तेवढ्या वेळात नीलला तर खूपच मोठा धक्का बसतो. ही अशी बाई आणि माझी बायको, आतापर्यंत मी हिच्यासोबत संसार करत होतो, तिला तर कधी संसाराची गोडीही नव्हती, तरी पण मात्र मी प्रत्येक गोष्ट ढकवून घेत होतो. पण तेवढ्या वेळात अमृता खूप खचून जाते. ती आता डायरेक्टली त्या ऐश्वर्याच्या कानाखाली लावून देते. म्हणू लागते, तू माझा नाही तर माझ्या बाळाचा आणि एका आईचा अपमान केलेला आहे, देव तुला कधीच माफ करणार नाही. आणि बघ तुला मात्र तू जे काही केलं आहे ना याची शिक्षा तुला भोगावीच लागणार आहे. राजकुमारही खूप रडत असतो आणि अमृताही खूप रडत असते. पण त्यावेळी त्रिलोतमा म्हणू लागते, तुला माहिती आहे काय बावळट ऐश्वर्या, तू काय केलंय, एका आईचा आणि एका मुलाचा तू खूप मोठा अपमान केलेला आहे. त्याच्यामुळे आता मला तर असं वाटतंय तुझ्यासोबत काय करावं आणि काय नाही, मला तर काही कळतच नाही. भैरवी मात्र हे सगळं शांतपणे ऐकून घेत असते. मग त्यावेळी त्रिलोतमा म्हणू लागते, तुला बघ, तू आता घरच्यांचा तर विश्वासघात केलाच आहे आणि तू सगळ्यांना फसवलंय. आतापर्यंत तुझी प्रत्येक चूक झाकत आलो, पण आता आता ही क्षमता माझ्यामध्ये राहिलेलीच नाहीये. आता मी काय करते, तुला या घराच्या बाहेर काढून टाकते, नाहीतर तुला जर घरात ठेवलं ना तू माझ्या घराला उद्ध्वस्त करून टाकशील. आतापर्यंत तू जे केलं आहे ना तेच माझ्यासाठी पुरेसं झालं आहे. आणि मग त्रिलोतमा ऐश्वर्याच्या हाताला पकडते आणि तिला घराच्या बाहेर काढून देण्याचा प्रयत्न करते. पण ऐश्वर्या तिचा हात झटकावून लावते. तिला म्हणू लागते की मॉम तुम्ही हे काय करताय. दुसरीकडे सावली भैरवीला म्हणू लागते की माई तुम्ही हे का केलं हे तर मला माहीत नाही, पण आतापर्यंत मी जेव्हापासून तुम्हाला ओळखते ना, पण याच्यावरून असं सिद्ध होते की याच्या मागं ना तुमचा नक्कीच काही ना काहीतरी हेतू असणारच आहे, त्याच्यामुळेच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत. पण आता त्यावेळी भैरवी खाली मान घालूनच हसत असते. कारण की भैरवी माई तुम्हाला सांगू का, आतापर्यंत तुमचा ज्या गोष्टीमध्ये स्वार्थ नाही अशी गोष्ट तुम्ही एकही केलेली नाही, म्हणून मला चांगलंच कळतंय. पण जाऊ द्या, जे झालं ना ते माझ्यासाठी तर खूप चांगलं झालं आहे. तर मित्रांनो बघूया येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.